वाजेने भगवंता से काय ही भगवंत सेवा चित्ते भगवंता से ध्यान आपन रहावे रामार्पण याहुन अन्य सेवा कोंती ही नहीं जान जे जे दिस्ते ते ते नास्ते हाँ भोध की होनी चित्ति लोक जगी वर्त दे तैसे तुम्हीं आता वागा जगात मुला बाड़ा सांभाळून रहावे प्रपंचात उदास न भावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला उपाधीत राहिला परी चित्ताला न वाज दिला ऐसे ठेवा मनी राम अनावाध्याने आता या परदेहीत नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा फोल आता रामा तुझा झालो जा कर्तेपणातून मुक्त झालो ऐसे अनावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी अनावा रघुनंदन एक बायको मुला रहावे राहावे चुक्त रामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृत्तपण आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्या सोडावे दोर प्रपंचात वृत्तपणी न पाहावे मुलास मार्ग सुखी राहावे औषध पथ्यपाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनती जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ते आता वृत्ती राखा द्यावी त्या आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले ते राम कृपेने झाले हे ठेवावे जे आता न सोडा रोगुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामा पाय ज्याला क्षीणता कधी आधी नाही चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभहानीत न गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला अडवणूक माझा मीच आपण देहाचे देहाचे भोग ठेवावे माते समाधानात विवृत्ती सर्व करता राम हा भरवसा ठेवा वा ठाम मग काळजीचे उरले नाही का हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे राम नाम वावे परमात्माचे आपण कृपा करी माघानी तुम्हा एकच पाहे नामा वाचून दूर कधी न राही राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।